सर्व Anganwadi ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
Anganwadi ताईंचे बाल शिक्षण प्रमाणपत्र सेवा अंतर्गत ब्लेंडेड कोर्स यामधील घटक संच 8 मधील शेवटचा टॉपिक आहे पाचवा टॉपिक स्वमग्नता ऑटिझम यावरील प्रश्नमंजुषा आपण अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, हा व्हिडिओ आपल्या इतर सहकाऱ्यांना सुद्धा द्या बरं का, जेणेकरून त्यांनाही तुमचे आभार मानण्याचा मौका द्या बरं. चला तर मग आपल्या प्रश्नमंजुषेला आपण सुरुवात करूया. आता आपण घटक संच 8 संपवत आहोत. आता आपले 9, 10, 11, 12 असे चारच मॉड्यूल बाकी आहेत. हे मॉड्यूल संपल्यानंतर आपल्याला घटक वाईज स्वाध्याय पाठवला जाईल. तसेच आपल्या काही प्रात्यक्षिक असल्यास ते सुद्धा मी आपल्या या Rice Together या यूट्यूब चॅनलद्वारे आपल्यापर्यंत लवकरात लवकर घेऊन येईल. आपल्याला आपले स्वाध्याय हवे असल्यास कमेंट्समध्ये स्वाध्याय असे टाईप करावे, जेणेकरून मला समजेल की आपल्याला स्वाध्याय हवा आहे. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा अटेम्प्ट क्विज 9 अशी स्क्रीन ओपन झालेली असेल. त्या निळ्या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. चला तर मग आपण अटेम्प्ट क्विज 9 वर क्लिक करूया. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. चला तर मग बघूया यामध्ये किती प्रश्न आहेत. तर 1, 2, 2 प्रश्न दाखवण्यात आलेली आहेत. चला मग प्रश्न क्रमांक 1 बघूया. खालीलपैकी स्वमग्न बालकांची ठळक लक्षणे कुठली आहेत? चार विधान दिलेली आहेत, ते चार विधान वाचूया. अ, डोळ्याला डोळा न भिडवणे. ब, हालचाल करताना वारंवार अडखळणे. क, हात हलवून उत्तेजना प्रकट करणे. ड, वारंवार एकच कृती करणे. उत्तराचे पर्याय आहेत अ ब क, अ क ड, ब क ड, अ ब ड अशी चार ऑप्शने दाखवण्यात आलेली आहेत. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला आपले वाचन साहित्य पान क्रमांक 159 वर मिळेल. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अ क ड, ऑप्शन क्रमांक 2. चला त्यावर क्लिक करूया.
त्यानंतर पुढचा प्रश्न आपण घेऊन येत आहोत. प्रश्न क्रमांक 2, UDID कार्डचे फायदे सांगा. ऑप्शन आहेत आरोग्य सहाय्य, मोफत कमी दरात सहाय्यक उपकरणे मिळण्याची शक्यता, आर्थिक सहाय्य मिळण्याची शक्यता, सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक, वरीलपैकी सर्व पर्याय बरोबर असे ऑप्शन आपल्याला देण्यात आलेले आहेत. तर या कार्डचे फायदे आपल्याला सांगता येतील वरीलपैकी सर्व पर्याय बरोबर, ऑप्शन क्रमांक 4. चला तर मग ऑप्शन क्रमांक 4वर आपण क्लिक करूया. आता आपण दोन्ही प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. आता आपण सबमिट बटनावर क्लिक करूया. वाचन साहित्यात पडताळा केल्यानंतरच मी आपल्यापर्यंत उत्तरे घेऊन येत असतो, त्यामुळे प्रश्नांच्या उत्तरामध्ये कोणतीही शंका बाळगू नका. बिनधास्तपणे आपण उत्तरे लिहू शकता. उत्तर सेव्ह केले आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार आहोत. चला तर मग करूया क्लिक. पुन्हा सबमिटवर क्लिक करूया. Anganwadi ताई बघा, आपल्या प्रश्नाचे उत्तर बरोबर दाखवण्यात आलेले आहे. 2 out of 2, 100%. प्रश्न क्रमांक 1 असेल तोही बरोबर आहे आणि प्रश्न क्रमांक 2 आहे तोही बरोबर आहे. आपल्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे बरोबर आहेत. ही सर्व उत्तरे मी वाचन साहित्य याचा अभ्यास करूनच आपल्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आतापर्यंत आपण घटक संच 8 कंप्लीट केलेला आहे. पुढील व्हिडिओ हा घटक संच 9 वर असेल.
धन्यवाद.